नमस्कार, स्टार वन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मोरेश्वर मंगल कार्यालय, आष्टी येथे भव्य त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचा मेळावा अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते आमदार तथा माजी मंत्री सुरेश अण्णा धस हे उपस्थित होते. सैनिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. ह्या मेळाव्यामध्ये सर्वांनी एकजुटीने लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला. याप्रसंगी बा आष्टी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले, महाराष्ट्राचे सल्लागार साहेबराव बांगर, आष्टी संघटक प्रमुख शेख आबासाहेब, जामखेड तालुका अध्यक्ष कॅप्टन भोरे, नगर मुख्यालयाचे अध्यक्ष बाळासाहेब आंधळे, पाटोदा तालुका अध्यक्ष शिवाजी पवार, बीड जिल्हा अध्यक्ष राजेंद्र कापरे, महाराष्ट्र क्रीडा अध्यक्ष चिकरे, बीड जिल्हा उपाध्यक्ष शरद चव्हाण, आष्टी तालुका उपाध्यक्ष रामदास पालवे, सचिव अकबर बेग, कोषाध्यक्ष महादेव खेडकर, सहकोषाध्यक्ष जगदाळे, कार्याध्यक्ष रामेश्वर यादव, डायरेक्टर गणेश डोके, डायरेक्टर वसंत मालवे, बबन आंधळे, कानिफनाथ ढाळे व सूत्रसंचालन ढेपेसाहेब यांनी केले. स्टार वन न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, आष्टी.